नमस्कार, मी डॉक्टर जयश्री शनिक पाटील. आज नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजची देवीची पूजा म्हणजे ब्रह्मचारिणी देवी. आता ह्या ब्रह्मचारिणी देवीचं महत्व असं आहे की ती खूप तपश्चर्या करायची आणि म्हणून तिला ब्रह्मचारिणी म्हटलेलं आहे. खरं तर ही देवी खूप अत्यंत तेजस्वी आहे. उजव्या हातात तिच्या जपाची माळ असते, डाव्या हातात कमंडलू असतं. तर ह्या देवीची पूजा हिरव्या रंगानं करतात. हिरव्या रंगाची साडी नेसून ही पूजा असते. हिरवा रंग हा समृद्धीचं प्रतीक आहे, निसर्गाचं प्रतीक आहे, शांतीचं प्रतीक आहे आणि नवीन सुरुवात करायचं असतं त्या आनंदाचं हे प्रतीक आहे. आता पाऊस पडून गेलेला आहे, सृष्टी सर्वत्र सुजलाम सुफलाम झालेली आहे, नवीन पिकं आलेली आहेत सगळीकडं आणि सगळीकडे आनंदी आनंद आहे. आणि म्हणून उत्साहाचं आणि हे शांततेचं, समृद्धीचं प्रतीक म्हणजे हा हिरवा रंग आहे. तर ह्या हिरव्या रंगाच्या ब्रह्मचारी देवीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.